दहा मे रोजी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे जालन्यात. डॉक्टर कल्याणराव काळे यांच्या प्रचारासाठी जालना होणार भगवेमय. आमदार कैलास गोरंट्याल यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. दिनांक सात मे दोन हजार चोवीस मंगळवार रोजी जालना येथे काँग्रेसचे जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेदरम्यान त्यांनी माहिती दिली की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दहा तारखेला जालन्यात दुपारी तीन वाजता फ्रेझर बॉईज हायस्कूल मैदानावर येणार असून या ठिकाणी ते इंडिया आघाडीचे जालना लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर कल्याणराव काळे यांच्या यांची प्रचारसभा घेणार आहेत. यावेळी बोलताना कैलास गोरंट्याल म्हणाले की आम्हाला प्रियंका गांधी यांची नऊ तारीख भेटली होती, मात्र त्यांच्याकडे उत्तर प्रदेशची जबाबदारी असल्यामुळे ते त्या येऊ शकल्या नाहीत. तर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अध्यक्ष शरदचंद्रजी पवार हे सुद्धा जालना येथे प्रचारासाठी येण्याची शक्यता आहे. या संदर्भात लवकरच अपडेट दिले जाईल अशी माहिती आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली. या पत्रकार परिषदेला इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी, सदस्य हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्राउंड छोटं वाटलं पडेल असं वाटत.
नाही का हे बघा, तर ते आरक्षित असं ते बोलतात म्हणून आम्ही त्या भानगडीत जात नाही, आम्ही फेदरबाज करतो.
उद्या अमित शहांची पण तिथं त्याच ठिकाणी सभा होणार आहे.
असं आहे का? मला माहीत नाही. तुम्ही बोलल्यानंतर तुम्ही बोलला त्याचा धन्यवाद.
<clears throat> चौथ्या टप्प्याच्या मतदानासाठी प्रचारासाठी गांधी परिवार आता कुठे येणार नाही असं काल बातमी होती.
नाही, असं त्यांना उत्तर प्रदेशची जिम्मेदारी आलेली आहे. जर आता असं बघितलं तर नऊ तारीख हे आम्हाला प्रियंका गांधीचं भेटलं होतं, पण तिकडून आम्हाला असं आलं की उत्तर प्रदेशमध्ये ते राहणार, रायबरेली आणि अमेठी इथं त्यांचे कंटिन्यू त्यांना इन्चार्ज केलं म्हणून ते येऊ शकत नाही.
पवार साहेबांची काही सभा लागण्याची शक्यता आहे?
त्यांना रिक्वेस्ट पाठवली आम्ही,
दहा तारखेला येतील.
पाठवले ते रिक्वेस्ट. काही डेव्हलपमेंट होईल तुम्हाला फोनवर सांगू आम्ही.